जरी आज आम्हाला कोणी म्हणत असेल की पैसेवाल्यांना तिकीट देण्यासाठी मामांनी प्रवेश घेतला असेल, माझ्याकडे पैसे असले तरी आमचे कष्टाचे पैसे चोवीस चोवीस तास आमचं कुटुंब कष्ट करतं तेव्हा हे पैसे दिसतात. आमचे पैसे वाममार्गाने आलेले नाहीत, हे कष्टाने कमवलेले आहेत आणि आज नाही पिढ्यानं पिढ्या आहेत. आणि हेच या निमित्तानं मला सांगायचं आहे की पैसेवाले आहेत म्हणून तिकीट आम्ही मागितलेलं नाही. आमच्या आमच्या बरोबर आमचे जे सहकारी मित्र आहेत या सगळ्यांकडे इंदापूर शहराच्या विकासाचे विजन आहे आणि ती विजन जेव्हा आम्ही दाखवतोय, बोलतोय, करतोय आणि हे लोकांमध्ये दिसतंय त्या तर त्या त्यामध्ये आपण ज्या विजन आणि विकासाच्या संकल्पना मांडतोय त्यासाठी एक भर भरभक्कम शक्ती आपल्या पाठीशी पाहिजे. या भावनेनं आम्ही तुमच्यापाशी आलो. तुम्ही आमची मागण्या मान्य करताय. तुम्ही आम्हाला एवढा मोठा तीनशे ब्याऐंशी कोटीचा पूल या बाजारपेठेसाठी दिलेला आहे. भविष्यामध्ये ही बाजारपेठ सुधारण्यासाठी तुम्ही आवश्यक निधी देचाल. परंतु असं जर कोणी म्हणत असेल की तुम्ही काही स्वार्थासाठी प्रवेश केला, तुम्हाला कोणी पक्षातनं काढून टाकलं, तुमचं काही नेत्यांशी पटत नाही, तुम्ही त्या नेत्यांना काय आरोप करता, तर ते सर्व साफ चुकीचं आहे. आमचे आमचं कुटुंब.